नमस्कार बालमित्रांनो, गप्पा गोष्टी कवितामध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दोन कावळ्यांची गोष्ट सांगणार आहे. एकदा काय झालं, दोन कावळ्यांमध्ये ना शर्यत लागली. त्यांनी ठरवलं की आपण बघूयात जास्त उंच कोण उडू शकतं ते. त्यांनी सारख्या आकाराची पिशवी घेऊन उडायचं ठरवलं. पहिल्या कावळ्याने काय केलं, मिठाने भरलेली पिशवी घेतली आणि त्याने विचार केला की काळे ढग आलेले आहेत, त्यामुळे पाऊस पडेल. दुसरा कावळा पहिल्याला हसला. त्याने कापसाने भरलेली पिशवी घेतली. त्याने विचार केला, हा किती मूर्ख आहे, त्याने मिठाने भरलेली पिशवी घेतली आहे, शर्यत नक्कीच मी जिंकेन. दोन्ही कावळे तयार झाले. वेळ आल्यावर दोघंही उडू लागले. ते वरवर जाऊ लागले. इतक्यात पाऊस सुरू झाला. पहिल्या कावळ्याच्या पिशवीतलं मीठ विरघळलं आणि दुसऱ्या कावळ्याच्या पिशवीतील जो कापूस होता तो जड झाला आणि पहिल्या कावळ्याने शर्यत जिंकली. यातून आपण काय शिकायचं की कायम पुढचा विचार करायचा, कायम फ्युचरचा विचार करावा. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी गप्पा गोष्टी कविताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.